नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडींचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न सर्व IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी भरपूर काढलेले आहे, जे परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. आज आपला भाग असणार आहे 360वा. या भागमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडींचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला आणि यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे बघा, IMP प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये हमखास विचारला जाईल. प्रश्न तसा तो IMP आहे. प्रश्न काय आहे तर राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत? प्रश्न आहे राफेल. या अगोदर द्रौपदी मुर्मूंनी बघा सुखोई MKI-30 हे जे काही लढाऊ विमान आहे बघा, तर त्या विमानातून प्रवास केला होता. तो आपण माहिती पुढे कव्हरच करणार आहोत. अगोदर राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती ठरल्यात असा प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, पहिल्या. तर राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत? तर पहिल्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत. एक गोष्ट क्लिअर करून घेऊया, राफेल विमान हे कोणत्या बनावटीचे आहे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर लक्षात ठेवायचं आहे फ्रेंच बनावटीचे. IMP आहे. राफेल लढाऊ विमान हे फ्रेंच बनावटीचे आहे, हे IMP करून घेऊया. त्यानंतर विमान उडवले कोणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. राफेल विमान ज्या विमानातून द्रौपदी मुर्मू यांनी प्रवास केला बघा, तर ते राफेल विमान उडवले कोणी होते? तर लक्षात ठेवायचं आहे 17 squadron commanding officer group captain Amit Gehani. नाव लक्षात ठेवायचं आहे, अमित गेहानी यांनी ते उडवले होते. आता उड्डाण कुठून करण्यात आलं हे देखील IMP आहे. मित्रांनो, आपण बघा प्रश्नासंबंधित जेवढे काही IMP topic असतात बघा, तर ते कव्हर करत असतो. भरपूर जणांना याचा कंटाळा येतो, परंतु हे सर्व प्रश्न बघा पर्यायांमध्ये विचारले जातात. त्यासाठी ही माहिती जी आहे ती IMP आहे आणि ती आपल्याला वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. तसं मी याची काही प्रश्नांची माहिती जी IMP असते बघा, तर ते आपण टेलिग्रामवर अपलोड करणारच आहोत. परंतु जी काही सांगतो माहिती बघा, तर ती वाचण्यापेक्षा ऐकलेली जास्त लक्षात राहते. त्यासाठी आपण माहिती ही कव्हर करत असतो. तर कोणताही कंटाळा न करता नीट शांततापूर्वक ती माहिती ऐकायची आहे, म्हणजे जास्त लक्षात राहील. कुठे होतं आपण उड्डाण? तर उड्डाण हे बघा हरियाणातील अंबाला वायुदल तळ या ठिकाणाहून करण्यात आलेलं आहे. प्रश्न IMP आहे. कधी कधी प्रश्न पहिल्या विचारलं नाही तर विचारलं जाईल. राफेल लढाऊ विमानातून द्रौपदी मुर्मू यांनी उड्डाण केले, कोणत्या ठिकाणाहून उड्डाण केले असा प्रश्न विचारला जाईल. तर हरियाणातील अंबाला वायुदल तळ या ठिकाणाहून करण्यात आलं. दुसरा प्रश्न असा देखील विचारला जाईल, अंबाला वायुदल तळ हे कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात ठेवायचं आहे हरियाणा या राज्यामध्ये आहे.
जे गोल्डन ॲरो स्क्वॉड्रनचे मुख्य ठिकाण आहे. अंबाला वायुदल तळ हे गोल्डन ॲरो स्क्वॉड्रनचे मुख्य ठिकाण आहे. आता आपण थोडीशी अगोदर जाऊया. या अगोदर 8 एप्रिल 2023मध्ये बघा सुखोई 30 MKI या लढाऊ विमानातून द्रौपदी मुर्मू यांनी प्रवास केला होता आणि तो प्रवास त्यांचा तिसरा ठरला होता. लक्षात ठेवायचं आहे, सुखोई 30 MKI विमानातून प्रवास करणाऱ्या त्या कितव्या राष्ट्रपती ठरल्या होत्या? तिसऱ्या राष्ट्रपती ठरल्या होत्या, दुसऱ्या महिला ठरल्या होत्या. आता कोण कोणी त्या विमानातून प्रवास केलेला आहे तर ते देखील आपण कव्हर करणार आहोत. राफेल लढाऊ विमानातून फक्त आता एकच राष्ट्रपतींनी प्रवास केलेला आहे आणि ते आहेत द्रौपदी मुर्मू. परंतु सुखोई 30 MKI या लढाऊ विमानातून 3 राष्ट्रपतींनी प्रवास केलेला आहे. किती? 3 राष्ट्रपतींनी. तिसरे आहेत द्रौपदी मुर्मू. पहिले कोण होते? APJ Abdul Kalam, ज्यांनी 2006 साली बघा या विमानातून प्रवास केला होता. त्यानंतर दुसरे आहेत प्रतिभा देवीसिंह पाटील, ज्यांनी 2009 साली बघा या विमानातून प्रवास केला होता. आणि तिसऱ्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, ज्यांनी 2023मध्ये बघा या विमानातून प्रवास केला होता, जे तेजपूर हवाई दल या ठिकाणाहून बघा त्याचे उड्डाण करण्यात आले होते. कुठून? तेजपूर हवाई दल या ठिकाणाहून त्याचे उड्डाण करण्यात आलं होतं 8 एप्रिल 2023 रोजी. झालं क्लिअर? त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, राफेल भारताच्या एकमेव महिला राफेल पायलट विंग कमांडर कोण आहेत? प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, IMP आहे, तर लक्षात ठेवायचं आहे. भारताच्या एकमेव महिला राफेल पायलट विंग कमांडर आहेत शिवांगी सिंह. शिवांगी सिंह. झालं. दुसरा प्रश्न पाहूया, देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार कोणत्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे? तर देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार हे पर्याय ड वरीलपैकी सर्व, त्यामध्ये विप्रो, IISc, RV या तिघांनी मिळून बघा देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार ही या वरीलपैकी 3 कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी बघा तयार केलेली आहे. सादर कोणत्या ठिकाणी करण्यात आली? बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी ती सादर करण्यात आलेली आहे. निर्माते जर आपण पाहिले तर विप्रो भारतीय विज्ञान संस्था म्हणजेच IISc, Wipro भारतीय विज्ञान संस्था आणि RV college of इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी संयुक्तपणे WRIN, कधी कधी ऑप्शनमध्ये हे असेल WRIN, तर या संयुक्तपणे WIRN Wipro IISc research and innovation network या उपक्रमाने ते विकसित करण्यात आलेलं आहे. तिसरा प्रश्न पाहूया, HAL म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड किंवा HALने SJ विमानाचे उत्पादन करण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे?
तर पर्याय ब, युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन. लक्षात ठेवायचं आहे, युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन या कंपनीसोबत बघा HALने SJ 100 विमानाचे उत्पादन हे भारतात करण्यासाठी बघा या कंपनीसोबत करार केलेला आहे. IMP प्रश्न आहे, याबाबत थोडीशी महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया. करार झालेला आहे HAL म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि रशियाच्या पब्लिक जॉईंट स्टॉक कंपनी जिचं नाव आहे युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन या दोन कंपन्यांसोबत बघा हा करार झालेला आहे. या करारानुसार SJ 100 विमान जे काही आहे बघा तर ते त्याचं उत्पादन आपल्या भारतात होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, SJ 100 या विमानाचं उत्पादन हे आपल्या भारतात होणार आहे या करारानुसार. करार कोणत्या ठिकाणी झाला? मॉस्को रशिया या ठिकाणी करार झाला असून त्यावर स्वाक्षरी देखील त्याच ठिकाणी करण्यात आलेले आहे, मॉस्को रशिया या ठिकाणी. करारावर स्वाक्षरी कोणी केली? तर HALचे प्रभात रंजन आणि युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशनचे ओलेग बोगोमोलोव आणि प्रभात रंजन या दोघांनी बघा यावर स्वाक्षरी केलेली आहे. या अगोदर HALने 1961ला AVRO H5 748 विमानाचे उत्पादन हे केले होते. त्यानंतर ते बंद 1988 साली झाले होते. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता माहिती पाहूया HAL बाबत थोडीशी. कधी कधी प्रश्न यावर विचारला जाईल, स्थापना, संस्थापक वगैरे कधी कधी यावर देखील प्रश्न विचारला जातो. तर HALची स्थापना झाली होती 1940 साली. मुख्यालय आहे बंगळुरू या ठिकाणी. संस्थापक कोण होते? वालचंद हिराचंद. सध्या HALचे प्रमुख कोण आहेत? DK Sunil. लक्षात ठेवायचं आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड असा HALचा फुल फॉर्म आहे. युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन रशियाची कंपनी आहे. कोणत्या देशाची? रशियाची कंपनी. त्यानंतर जगातील सर्वात जुनी व सर्वात मोठी एरोस्पेस आणि संरक्षक उत्पादन कंपनी जर कोणती असेल तर तिचं नाव आहे बघा HAL. चौथा प्रश्न पाहूया. 2025च्या ज्युनियर हॉकी विश्वचषकातून कोणत्या देशाने आपले नाव मागे घेतलेले आहे? IMP प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, पाकिस्तान. जसं आपल्या भारतीय संघाने बघा जे काही लेजेंड्स लीग झाली बघा, लेजेंड्स लीग, तर त्या लेजेंड्स लीगमधून बघा सेमीफायनलमध्ये पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिला होता. तसेच ग्रुप स्टेजमध्ये देखील मॅच झाली होत्या बघा, तर त्यावेळी देखील भारतीय संघाने पाकिस्तान देशासोबत खेळण्यास नकार दिला होता. तसंच आता बघा, पण भारतीयाने फक्त त्याच पाकिस्तान देशाविरुद्ध खेळण्यास नकार दिला होता, परंतु पाकिस्तानने पूर्ण ज्युनियर हॉकी विश्वचषकातूनच आपलं नाव मागे घेतलेलं आहे. याला म्हणतात आपल्या भारताचा दरारा.
मस्तीचा भाग सोडून द्या, प्रश्नाकडे येऊया. 2025च्या ज्युनियर हॉकी विश्वचषकातून कोणत्या देशाने आपले नाव मागे घेतलेले आहे? तर पाकिस्तान या देशाने नाव मागे घेतले. त्याचं कारण तर या ज्युनियर हॉकी विश्वचषकाचं आयोजन हे आपल्या भारतामध्ये होत आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारतामध्ये. आता येणारा T20 world cup देखील आपल्या भारतात आणि श्रीलंकेत होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारत आणि श्रीलंकेत, ज्यामध्ये पाकिस्तानचे सर्व सामने हे श्रीलंका या देशात होणार असून बाकी सामने हे आपल्या भारतात होणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. फक्त पाकिस्तानचे सामने हे श्रीलंकेत होणार आहेत. जसं ODI विश्वचषक झाला बघा महिलांचा, तर त्यामध्ये देखील पाकिस्तानचे सामने हे श्रीलंका या देशात झालेले आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं. भारत आणि श्रीलंका हे आयोजक देश आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तानने आयोजन केली होती बघा पाकिस्तानने, परंतु सर्व आपले भारताचे सामने हे UAE देशात खेळवण्यात आले होते. हे सर्व माहिती आपल्याला गरजेचं आहे बघा, आवश्यक आहे. जो काही चॅम्पियन्स ट्रॉफीचा फायनलचा सामना झाला होता बघा, तर तो UAE या देशामध्ये झाला होता. पाचवा प्रश्न आहे, 72 देशांनी संयुक्त राष्ट्राच्या सायबर गुन्ह्याविरुद्धच्या करारावर स्वाक्षरी कोणी केली, सॉरी स्वाक्षरी कोठे केली असा प्रश्न विचारलेला आहे. तर पर्याय ए हनोई व्हिएतनाम. हनोई व्हिएतनाम या ठिकाणी बघा 72 देशांनी संयुक्त राष्ट्राच्या सायबर गुन्ह्याविरुद्धच्या करारावर स्वाक्षरी केलेली आहे. कुठे? हनोई व्हिएतनाम या ठिकाणी. आता यामागचा उद्देश पाहूया. उद्देश आहे बघा सायबर गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी, सायबर गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी आणि सहकार्य वाढवणे यासाठी बघा याचा उद्देश आहे. या उद्देशानुसार या संयुक्त राष्ट्राच्या सायबर गुन्ह्याविरुद्धच्या करारावर स्वाक्षरीही करण्यात आलेली आहे. या करारावर बघा 40 देशांची जेव्हा मान्यता मिळेल त्यानंतरच 90 दिवसांनी हे प्रभावी होईल. किती? 40 देशांची या कराराला मान्यता मिळाली की 90 दिवसांनी हे प्रभावी होईल. सध्या 72 देशांनी यावर स्वाक्षरी केलेली आहे, मान्यता 40 देशांची गरजेची आहे. त्यानंतर 90 दिवसांनी ते प्रभावी होणार आहे. सहावा प्रश्न आहे, पंतप्रधानांचा लोकप्रशासनातील उत्कृष्टतेसाठीचा पुरस्कार हा नुकताच कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं नाव आहे पर्याय क अनिल मलिक. अनिल मलिक यांना बघा पंतप्रधानांचा लोकप्रशासनातील उत्कृष्टतेसाठीचा पुरस्कार हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. आता अनिल मलिक कोण आहेत? तर ते आहेत महिला आणि बालविकास मंत्रालयाचे सचिव. लक्षात ठेवायचं आहे, महिला आणि बालविकास मंत्रालयाचे सचिव. कोणत्या श्रेणीत हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे? तर नवकल्पना या श्रेणीत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
सातवा प्रश्न आहे, सुजित कालकनने, कोणी? सुजित कालकनने अंडर 23 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, सुवर्ण पदक. सुजित कालकलने अंडर 23 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेले. कोणते? सुवर्ण पदक, लक्षात ठेवायचं आहे. आता अंडर 23 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपबाबत थोडीशी माहिती पाहून घेऊया. आयोजन करण्यात आलं होतं सर्बिया देशामध्ये. सर्बिया या देशामध्ये याचं आयोजन हे करण्यात आलं होतं. त्यामध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेले आहेत? 9 पदके जिंकलेले आहेत. त्यामध्ये एक जे काही सुवर्ण पदक जिंकलेले आहे तर ते सुजित कालकलने जिंकलेलं आहे. यामध्ये एक सुवर्ण पदक जिंकलेलं आहे, 2 रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि 6 कांस्य पदक जिंकलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, एक सुवर्ण पदक, 2 रौप्य पदक, 6 कांस्य पदक. एक सुवर्ण पदक जे काही जिंकले आहे तर ते सुजित कालकलने जिंकलेले आहे. कशात जिंकलेले आहे? तर 65 kg freestyle प्रकारात जिंकलेले आहे. 65 kg freestyle प्रकारात. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, सुजित कालकन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ते लक्षात ठेवायचं आहे, रेसलिंग या खेळाशी संबंधित आहेत. लक्षात ठेवायचं आहे सुजित कालकन. आठवा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. INS Ikshak कोणत्या भारतीय जहाज बांधणी कंपनीने बांधलेले आहे? INS Ikshak कोणत्या भारतीय जहाज बांधणी कंपनीने बांधलेले आहे? तर पर्याय ब, Garden Reach Ship Builders and Engineers Limited. Garden Reach Ship Builders and Engineers Limited या कंपनीने बघा बांधलेले आहे INS Ikshak. आता प्रश्न का घेतलेला आहे? तर त्याचं मेन कारण आहे बघा, भारतीय नौदलाचे स्वदेशी बनावटीचे सर्वेक्षण जहाज इक्षक हे 6 नोव्हेंबर 2025 रोजी कोची या ठिकाणी बघा नौदल तलावर कार्यान्वित होणार आहे. हा प्रश्न घेण्याचं मुख्य कारण काय? तर 6 नोव्हेंबर 2025 रोजी INS Ikshak हे कोची या ठिकाणी नौदल तलावर बघा कार्यान्वित होणार आहे. जहाजाचे नाव आहे INS Ikshak, ज्याचा इक्षकचा अर्थ काय होतो? तर मार्गदर्शक. लक्षात ठेवायचा आहे, इक्षकचा अर्थ होतो मार्गदर्शक. ते तिच्या ध्येयाचे योग्य प्रतीक आहे. लक्षात ठेवायचं आहे, अर्थ आहे मार्गदर्शक इक्षकचा. कधी कधी प्रश्न यावर देखील विचारला जाऊ शकतो. आता रचना आपण पाहूया. तर दुहेरी भूमिका क्षमतेसह करण्यात आलेली आहे. याची रचना दुहेरी भूमिके क्षमतेसह करण्यात आलेली आहे. ती मानवतावादी सहाय्य आणि आपली मदत HADR platform म्हणून आणि आपत्कालीन परिस्थितीत हॉस्पिटल शिप म्हणून काम करते. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्यायांमध्ये हे पर्याय दिले जातील आणि आपल्याला योग्य पर्याय निवडायचा असेल किंवा खालीलपैकी कोणते पर्याय बरोबर आहेत किंवा खालीलपैकी कोणते पर्याय चूक आहेत, यामध्ये असे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी माहिती ही IMP आहे. पुन्हा एकदा पाहूया.
रचना ही दुहेरी भूमिका क्षमतेसह करण्यात आली असून ती मानवतावादी सहाय्य आणि आपली मदत HADR platform म्हणून तसेच आपत्कालीन परिस्थितीत हॉस्पिटल शिप म्हणून काम करते. झालं क्लिअर? त्यानंतर महिलांसाठी समर्पित निवास व्यवस्था असलेले पहिले SVL जहाज जर आपण पाहिले तर त्याचं नाव आहे INS Ikshaka. हे महिलांसाठी समर्पित निवास व्यवस्था असलेले आता बांधलेले आहे Garden Reach Ship Builders and Engineers Limited. काम कोणासाठी करणार आहे तर नौदलासाठी. आता नौदल आपण पाहूया. नौदलाचे सध्याचे प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी, उपप्रमुख आहेत संजय वात्स्यायन. आता नौदल प्रमुखास काय म्हटले जाते? मी नाही सांगणार, कमेंट करून सांगायचं आहे. नौदल प्रमुखास काय म्हटले जाते? नौदल प्रमुख नाही तर तिन्ही जे काही दल आहेत बघा, तर त्या तिन्ही दलाच्या प्रमुखास काय म्हटलं जातं कमेंट करून सांगायचं आहे. IMPI यावर प्रश्न विचारला जातो. नौदल प्रमुखास काय म्हटलं जातं, हवाई दल प्रमुखास काय म्हटलं जातं, त्यासाठी ते IMP आहे. सध्या आपण पाहूया नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी, संजय वात्स्यायन उपप्रमुख. त्यानंतर भारतीय नौदलाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? IMP प्रश्न भरपूर प्रश्नपत्रिकेत रिपीट होणारा प्रश्न आहे. तर भारतीय नौदल जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जातं. झालं क्लिअर? नौदल दिवस दरवर्षी 4 डिसेंबरला साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे, 4 डिसेंबरला नौदल दिवस हा साजरा केला जातो. तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? CDS असतात. त्यानंतर त्यांच्यावरती कोण असतात? तर राष्ट्रपती हे त्यांच्यावरती असतात. लक्षात ठेवायचं आहे. आता आपण फक्त प्रश्न आणि उत्तर पाहूया रिव्हिजन म्हणून, कारण भरपूर माहिती आपण कव्हर केली, भरपूर जणांना जरा कन्फ्युजन होतं. आता फक्त प्रश्न आणि उत्तर पाहूया. कलर चेंज करूया, हिरवा करू आपण, हिरवा निळाच करू, जाऊ द्या, लक्षात राहील आपल्याला. राफेल लढाऊ विमान उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत? योग्य उत्तर आहे पहिल्या. देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार कोणत्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केली? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व. तिसरा प्रश्न आहे, HALने SJ 100 विमानाचे उत्पादन करण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? पर्याय ब युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन. 2025च्या ज्युनियर हॉकी विश्वचषकातून कोणत्या देशाने आपले नाव मागे घेतलेले आहे? तर पर्याय क पाकिस्तान या देशाने आपले नाव मागे घेतलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, 72 देशांनी संयुक्त राष्ट्रांच्या सायबर गुन्ह्याविरुद्धच्या करारावर स्वाक्षरी कोठे केली? तर हनोई व्हिएतनाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पंतप्रधानांचा लोकप्रशासनातील उत्कृष्टतेसाठीचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? अनिल मलिक यांना प्रदान करण्यात आलेला आहे. सातवा प्रश्न आहे, सुजित कालकनने अंडर 23 वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ सुवर्ण पदक जिंकलेले आहे.
पुढचा आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, INS Ikshak कोणत्या भारतीय जहाज बांधणी कंपनीने बांधले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, Garden Reach Ship Builders and Engineers Limited. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न आपण या ठिकाणी माहितीसकट कव्हर केले, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ अतिशय IMP होता, भरपूर माहिती आपण या ठिकाणी कव्हर केली. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. परंतु लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच ठिकाणी टेलिग्राम जे काही चॅनल आहे बघा आपले, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा सर्व आपला PDF जो आहे आपला तर तो आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाईल. तसेच आपण त्या ठिकाणी महत्त्वाचे पोल देखील अपलोड करत असो, ते देखील आपल्याला IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. एक महत्त्वाची सूचना, दररोज आपण सकाळी 9 वाजता बघा चालू घडामोडीचा व्हिडिओ हा अपलोड करत असतो, त्यासाठी दररोज मोठ्या संख्येने आपल्याला 9 वाजता या ठिकाणी भेटायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. धन्यवाद.